बुवाला असा एक गावामधी ध्यान नाही बायांचं घरामधी. गाव लय थोर बुवा लय चोर, अहो गाव लय थोर बुवा लय चोर. गावावर केली त्यानं अशी माया, बुवा तिथं बायानं गाव गेला वाया. बुवा तिथं बायानं गाव गेला वाया, बुवा तिथं बाया गाव गेला वाया.
राम राम बाबा.
राम राम सरपंच.
कुठे फिरताय तुम्ही?
अहो शेताकडे गेलतो आज सकाळी, ते दिवसा लाईट होती त्यामुळे आज ज्वारीवर उसाव पाणी चालू होतं, ते आलो शेतावणी आता.
बरं झालं ना बाकी?
लोड शेडिंगने तर कटाळा आलाय, काय नको झालंय. त्या रात्रीच्या 2 वाजता काय, 3 वाजता काय, पहाटे 4 वाजता काय, कटाळलो आम्ही शेतकरी.
काहीतरी
काहीतरी काहीतरी बघा तुम्ही सरपंच, काहीतरी करा.
करू करू करू, नक्की करू. लक्ष असू द्या आमच्याकडे.
अगदी ठेवणार साहेब, तुम्ही तुम्ही म्हणून आम्ही आहे साहेब.
अरे काय बोलता,
राम राम.
चला येऊ का?
हो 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 चालेल, राम राम.
होय भैया. अरे भैया,
अरे जय राम जी की, जय राम जी की. आवा आवा मुखिया बाबू आवा.
काय चाललंय तुझे?
अरे कुछ नहीं कुछ नहीं, हमारे जो आलिया है ना उसे जरा चारा पानी खिलाना चाह रहे थे. <laughs> कैसे आना हुआ?
अरे सरपंच माणसं आम्ही. हा गावात काय काय चाललंय काय नाही सगळीकडे बघायला लागतं बाबा.
सही बात है, सही बात.
तुझं बरं चाललंय ना?
अरे बहुत बढ़िया.
बरं आहे ना? काही त्रास बिरास काय?
अरे बिल्कुल नहीं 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 नहीं.
काय परेशानी? काय परेशानी असेल तर सांग बरं का.
अरे पक्का पता देंगे, पता देंगे.
चल येऊ का? चल रामजी की.
<laughs> जय राम जी की, जय राम जी की. हमें परेशानी पूछ रहा ससुर की नाती, ससुरा खुद ही परेशान है.
मन हे माझ मोरा वाणी नाचू लागलं. भीर भीर मन तुझ्या माग लागलं, भीर भीर मन तुझ्या माग लागलं. तुझ्या पिरतीच मला याड लागलं, तुझ्या पिरतीच मला याड लागलं.
विजया, हे विजया, विजया.
अरे सरपंच,
अरे बास करा हे धंदे. अरे लाईन मारायचे धंदे बंद करा आता. लग्न झालंय तुझं विजया, लगा बायको आहे ती तुझी.
बायको आहे? अ महिने, आज तुझ्या आईला तुझ्या घरी आहे. त्याचं काय सरपंच, घरात असं तिला कपड्यात बघायची सवय नाही ना.
हा
म्हणजे घरात साडी घालती, अशा ड्रेसवर कधी नाही ना बघितली, म्हणून गल्लत झाली.
हा, शायला कधी सुधारणार गावातली पोरं?
काय माहिती कधी
हा, गायबानं लग्न झाले तरी सुधारणार अजिबात.
नाही सुधारणार.
चला आपलं ग्रामपंचायतीच्या कामाला.
चला जाऊ दे आता काय.
अरे जय राम जी की, जय राम जी की.
नमस्ते भैया.
कैसन हो भाभी जी?
मी ठीक आहे.
और विजय बाबू
ते वय आत्ताच गाडीवरनं घरी गेले.
घर पर गए हैं?
हो.
आप कहाँ गए थे?
मी राशन संपलं होतं ना घरचं, राशन भरायला गेलते. बरं भैया, तुझं काय चाललंय?
हमरा <laughs> और हमरा तो बहुत बढ़िया चल रहा। क्या बताए भाभी जी, हमारे गांव में एक बुआ महाराज आ गए हैं.
बुवा महाराज? कोण रे बुवा महाराज?
अरे बहुत चमत्कारी बुआ महाराज है. वो हमका एक पुड़िया दे रहा.
पुडिया? कसली पुडिया?
उनका वो प्रसाद है प्रसाद. वो पुड़िया हमारे आलिया को खिला दी, वो चतुर आलिया भर भर के दूध दे रही है. हमारा तो धंधा बहुत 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 बढ़िया चल रहा है.
काय रे भैया, तो महाराज इतका चमत्कारी आहे?
अरे बहुत चमत्कारी है, बहुत चमत्कारी. कभी फुर्सत मिले तो आपके जाकर दर्शन लेके आओ महाराज के.
बरं बरं, बघते मी. हो का?
हाँ पक्का जाना. जय राम जी की.
कुठे गेले ते काय का उसाडे?
राशनच्या दुकानात. तुम्ही बघितलं नाही का? कुठं होते?
हा, राशनच्या दुकानात नाही का?
का व? तर काय म्हणत होता सरपंच?
कोण सरपंच?
आपल्या गावचा सरपंच.
ते काय म्हणते मला, घाबरते मला लय.
मी बघितलं, माझ्याकडे हात करून काहीतरी बोलत होते तुम्हाला.
ते वय, ते म्हणत होता तुझी बायको लय चांगली आहे, तुझ्यावर लय प्रेम करते, तुमचा जोडा लय भारी, असं म्हणत होता सरपंच.
हो सरपंच असं म्हणत होता?
हा.
खरंच? अजून काय बोलले सरपंच?
बस करा ते बघा जरा भाजी बिजीचं. हा आणलंय ते बघा जरा चांगलं भाजी बिजीचं करून ठेवा. आलो जरा मी येतो जाऊन. हा हा.
हमारे गांव में एक बुआ महाराज आ गए हैं.
कोण आला असेल गावात बुवा महाराज?
अरे बहुत चमत्कारी बुआ महाराज है.
खरंच चमत्कारी असेल का? एक वेळा जाऊन बघायलाच पाहिजे.
तुझा आताच नाहीये, आधी माझं होऊ दे.
पण सगळं काय व्यवस्थित चाललंय बघा महाराज.
लक्ष असू द्या आमच्याकडे.
अगदी ठेवणार साहेब, तुम्ही तुम्ही म्हणून आम्ही आहे साहेब.
अरे काय बोलता, चला येऊ का?
राम राम. हो हो चालतंय की या.
तुम्ही इकडे नका येऊ माझ्या मागे.
तुम्ही यांच्या संघ कशाला येताय आता?
तुम्ही तिकडे जा.
ऍक्शन.
अरे कैसा हो?
कुठे गेले होते का गावसाडे?
हॅलो सरपंच.
अरे लाईन मारायचं धंदा बंद करा आता, लग्न झालंय तुझं. हा कट.
असं म्हणत होता सरपंच.
हो.
हा.
सरपंच असं म्हणत होता?
हम्म.
खरंच?
हो.
अजून काय बोलले?
काय नाही, कट बोलले अजून.
वास करा, लाईन मारायचं वास करा. लग्न झालंय तुझे, बायको आहे तुझी, ते काय चाललंय?
कट.
गावलय थोर बुवालय चोर, अहो गावलय थोर बुवालय चोर, गावावर केली त्यानं अशी माया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया. बुवा तिथं बाया अन गाव गेला सारा वाया, अहो गाव गेला सारा वाया.